मेथीचे पराठे बनवण्यासाठी एक गड्डी मेथी निवडून, धुवून आणि बारीक चिरून घेतली आहे. कढई गरम करून घेतली, त्यामध्ये एक डाव तेल, अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हळद घातली आणि बारीक चिरून घेतलेली ही मेथी याच्यामध्ये अगदी छान परतून घेतली. एका परातीमध्ये दोन वाटे गव्हाचे पीठ, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा धणेपूड, पाव चमचा जिरेपूड, पाव चमचा गरम मसाला, जिरे, लाल तिखट, ओवा, दोन चमचे डाळीचे पीठ, हिरवी मिरची, आले लसूण याची थोडीशी पेस्ट, हे सर्व मिक्स करून घेतले आणि त्यामध्ये परतून घेतलेली ही मेथी घातली. लागेल तसे पाणी घालून त्याचा छान गोळा मळून घेतला. त्यावर दोन चमचे तेल घालून पुन्हा एकदा मळून घेतला आणि त्याची पातळसर पोळी लाटून घेतली. गॅसवर खमंग भाजून घेतली. सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेतली. भाजताना त्याच्यावर भरपूर असे तूप सोडले. तयार झाला मेथीचा पराठा. कशाबरोबरही खाऊ शकता आणि प्रवासातही नेऊ शकता.